शेतीला बांध नसलाच पाहिजे आणि बांधावर जर झाडं असतील तर ती पहिल्यांदा तोडली पाहिजेत, कारण गेली अनेक वर्ष आपण शेतीचं हेच करतोय. आपले पूर्वज वेडे होते का ज्यांनी बांध ठेवले होते आणि त्यावरची झाडं पण ठेवली होती? तर त्यामागचं विज्ञान आपण आज समजून घेऊया. आता तुम्हाला हे जे शेत दिसतंय याची पश्चिम दिशा ही आहे आणि याची पूर्व दिशा ही आहे. आता प्रॉब्लेम काय झाला आहे की ह्या पूर्व दिशेला तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची निरगुडीची झाडं दिसत आहेत, पण यामुळे पिकावर येणारा सूर्यप्रकाश थांबला जाणार आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये शेतामध्ये जे येणारं वारं असतं ते पश्चिमेकडून असतं आणि त्यामुळे पश्चिम दिशेला सगळी मोठी झाडं असली पाहिजेत, जेणेकरून आपल्या शेतात येणारं वारं थांबेल. शेतात येणाऱ्या वाऱ्याचे थांबलं की दोन फायदे होतात. एकतर वाऱ्याचा स्पीड कमी होतो, त्यामुळे पिकाला अन्न निर्मिती करण्यासाठी खूप चांगला स्कोप मिळतो. आता जसं आपल्याला माहिती आहे की आपण जास्त वेळ वाऱ्यात असलो की आपली त्वचा रुक्ष होते, तसंच झाडांच्या बाबतीत होतं, झाडाला अन्न निर्मिती करता येत नाही. दुसरं गोष्ट, शेतावरच्या बांधावरती झाडं असतील तर शेतामध्ये एक मायक्रो क्लायमेट, थंड क्लायमेट तयार होतं, त्यामुळे अन्न निर्मिती चांगली होते आणि वेगवेगळे पशुपक्षी येतात, त्यामुळे त्याच्यावरती किडीचं नियंत्रणसुद्धा खूप चांगलं होतं. आता आम्ही महाबळेश्वरला गेलो होतो तेव्हा आम्हाला कळलं की अनेक शेतकरी तिथे भात शेती करताना, म्हणजे जेव्हा लावणीच्या अगोदर चिखल करतो त्याच्यामध्ये बांधावरती असणारी निरगुडी, ऐन किंवा कुडा अशा झाडांचा पाला टाकून तो शेतात टाकला जायचा. म्हणजे पूर्वी युरियाच्या ऐवजी हे सगळं टाकलं जायचं, जेणेकरून भाताच्या शेतीला खूप चांगलं खत मिळायचं. आपण सगळं हे विसरलोय आणि म्हणून बांधावरती एक तर बांध ठेवणं आणि पुन्हा बांधावरती झाडं लावणं अत्यंत गरजेचं आहे. आता जशी हादगा किंवा निरगुडी किंवा कुडा ही सारखी झाडं आहेत, ही खूप पटकन वाढतात लावल्यानंतर, त्यामुळे आपल्याला त्याची छाटणीसुद्धा करता येते. पूर्व दिशेला जरी झाडं लावली तरी ती कमरे एवढी छाटून ती पूर्ण शेतात टाकून त्याचं खतसुद्धा करता येतं. तर शेतीतलं विज्ञान समजून घेतलं पाहिजे आणि शेतीमागचं विज्ञान समजून घेतलं तर आपल्याला शेती करणं खूप जास्त चांगलं आणि सोपं होईल. आपल्याला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद.